शिक्षण व संविधानाचे महत्त्व सांगणाऱ्या चित्ररथाने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले आहे. मुलांना शिक्षणाकडे वळवा असा संदेश पापा खरात ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चित्ररथातून देण्यात आला आहे. यावेळी शिक्षण व संविधानाचे महत्त्व सांगणारे विविध प्रकारचे बॅनर ट्रॅक्टरला लावण्यात आले होते. पापा खरात ग्रुपच्या प्रबोधनात्मक चित्ररथाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळच्या सुमारास जुन्या महानगरपालिका चौकातून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत शोभायात्रेला सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. डीजेच्या तालावर अनेक मान्यवरांनी ठेका धरल्याचे दिसून आले. पापा खरात ग्रुपच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून भीम जयंतीनिमित्त विविध प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहे. त्याच माध्यमातून यावर्षी देखील विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पापा खरात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बबलू खरात, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विनोद गरुड, उपाध्यक्ष दीपक गोयर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, राष्ट्रवादीचे जोसेफ मलबारी, राष्ट्रवादीचे सुमित पवार, अमित पवार, शंकर खरात, विजय खरात, सुरेश वाणी, धर्मराज पाटील, किरण खरात यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी पापा ग्रुपच्या माध्यमातून 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही साजरी केली जाते आणि जोमाने आणि उत्साहाने दरवर्षी वेगवेगळे देखावे देखील आपण या ठिकाणी या माध्यमातून करत असतो, ज्या माध्यमातून समाजव्यवस्थेला एक नवीन चैतन्य आणि एक नवीन ऊर्जा मिळते महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून. आणि सध्याच्या वर्तमान परिस्थितीमध्ये जर बाबांनी जर आपल्याला संविधान दिलं नसतं तर आज शेळीमेंढीसारखी प्रत्येक नागरिकाची ही अवस्था झाली असती. जय संविधान, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.